पैलवान माऊली काळे यांचा अनिल सावंत यांच्या गटात प्रवेश. अनिल सावंत यांच्या गटात पंढरपूरमध्ये इनकमिंग सुरू.
तुम्हाला पाठवतो मामा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पवार साहेब तुम आगे बढ़ो, अनिल दादा तुम आगे बढ़ो.
आबा काळे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या गटामध्ये आज प्रवेश केलेला आहे. त्यांचं काम पंढरपूर शहरासाठी खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. गरजूवंतासाठी अहोरात्र आबांनी काम केलेलं आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबांच्या माध्यमातून पंढरपूर शहरासाठी एक चांगलं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं आहे, त्याचा आज आनंद आम्हा सगळ्यांना आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट हा मोठा होताना दिसतोय. प्रत्येक गावातले, शहरातले आणि जिथं जाईल तिथं लोकांचा ओढा आमच्याकडे येण्याचा आहे आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या सर्व नगरपालिका असतील, तालुका पंचायत असेल, जिल्हा परिषद असतील, येणाऱ्या काही ग्रामपंचायत असतील, या सर्व निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय आणि चांगल्या पद्धतीची लोकं आज आमच्याकडं येऊन काम करण्याची इच्छा व्यक्त करतायत. त्याच पद्धतीनं आज आबांच्या माध्यमातून एक संधी आम्हाला मिळाली आणि नक्कीच त्या संधीचा आबा चांगल्या पद्धतीने उपयोग करतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमचे पक्षाचे अध्यक्ष पवार साहेब असतील, शशिकांत शिंदे साहेब असतील, सुप्रियाताई असतील, राहुल रोहितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्याच माध्यमातून आबांना एक चांगल्या पद्धतीचं पद त्यांच्याशी बोलून आम्ही लवकरात लवकर त्यांना देऊ आणि त्यांच्याकडनं अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं काम होईल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आबा फक्त एक काम करणारा कार्यकर्ता नसून नगरपालिकेमध्ये एक चांगल्या पदावरती आपल्याला दिसतील. कुस्त्या मी बघितल्या, कुस्त्याच्या माध्यमातून, सामाजिक माध्यमातून आबांचं काम अतिशय चांगल्या पद्धतीचं या पंढरपूर शहरामध्ये आहे. गरजू लोक असतील, गरीब लोक असतील, सामान्य वर्ग असेल, आबा प्रत्येकाला सहकार्य करण्याचं काम आबांच्या हातून घडलेलं आहे. वेळोवेळी मी बघत आलोय, कुठल्याही छोट्या मोठ्या कामासाठी आबाला कोणी रात्री अपरात्री फोन केला तर आबा त्या ठिकाणी त्या माणसाच्या गरजेसाठी धावून आलेला आहे. फक्त खिशात पैसाच असावा लागतो असं काही नाही. त्याचं उदाहरण म्हणजे आबा आहे. कुठल्याही कामासाठी हाक दिली तर आबा त्याच वेळेस कुठलाही वेळ न काळ न बघता आबा त्या माणसाच्या मदतीसाठी धावून गेलेले आहे. आज त्यांनी आम्हाला या पक्षामध्ये येऊन एक चांगलं काम केलेलं आहे आबांच्या हस्ते. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये आमच्या प्रतिनिधींनी सांगितलं की फक्त काम करण्यासाठी पदही लागतं आणि पदासाठी माणूस अजून दहा लोकांची कामं एक्स्ट्रा करू शकतो. त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये आम्हाला फक्त याच गोष्टीसाठी आपल्याला थांबायचं नाही, फक्त तालीम वाढवायची नाही. आपल्याला सामाजिक काम करताना प्रत्येकाच्या गरजा, प्रत्येकाचं काम करण्यासाठी आपल्याला पदही लागतं. तसे आता गरज आहे आणि पंढरपूर शहराचं आपण बघतोय प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला म्हणजे प्रत्येक इलेक्शनमध्ये आपल्याला माहिती आहे आणि त्याच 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 गोष्टी आपल्याला इथं भोगावं लागतात. आपलं पंढरपूर शहर एवढं मोठं असून एक देवभूमी आणि संतभूमी असा मतदारसंघ आहे, तरी पंढरपूरची अवस्था आज तुम्ही त्या भागात राहताय तिथली सुद्धा अवस्था बघितलं तर म्हणजे त्याच्यावरती न बोललेलं बरं. पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आबा त्या सगळ्या गोष्टी बदलायच्या असतील तर आपल्याला जनतेमध्ये उतरून जाऊन काम करावं लागेल आणि काम करत असताना आपल्याला एक पद पण लागेल. आणि माझ्या मते तुमचा एवढा जनसंपर्क बघता बाकीच्या लोकांचा जर म्हणजे सगळा आव्हान घेतला, चाकाचोळा घेतला तर तुम्हाला ते काय अवघड नाही. थोडंसं काम केलं त्या लोकांच्या मध्ये जाऊन तुम्ही त्या पद्धतीचं वातावरण निर्माण केली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं यश तुम्हाला येणाऱ्या भविष्य काळामध्ये लाभेल असा माझा एक ठाम विश्वास आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि वैयक्तिक सावंत अनिल सावंत म्हणून मी कायम आबांच्या पाठीशी उभं असणार आहे. कुठल्याही सामाजिक असू द्या, कुठल्याही गोष्टीसाठी आबांनी मला अहोरात्र सांगितलं, अर्ध्या रात्री सांगितलं तर मी आबांच्या बरोबर काम करण्यासाठी आबांना एक शब्द मी दिलेला आहे आणि तो शब्द मी शंभर टक्के पाळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून असू द्यात आणि भैरवनाथ उद्योग समूहाच्या माध्यमातून जे काही लोकांची कामं करण्यासारखी असतील किंवा माझ्या हातून ते होतील त्या पद्धतीचं सर्व काम या पुढच्या काळामध्ये आम्ही करू. आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून हे सर्व पदाधिकारी आणि आपण सगळेजण आलात आणि आबांना पुढच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिलात, एवढाच एक शब्द आबांना मी देतो. आणि एवढ्या मोठ्या संख्येनं कमी अतिशय कालावधीमध्ये तुम्ही सर्वजण आलात आणि या सत्कारामध्ये सहभागी झाला त्याबद्दल अनेकांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.